नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये जीजी आणि नाना मंजिरीला भेटण्यासाठी आलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच जीजी मला लागते, जय मंजिरी कुठे, आम्हाला तिला भेटायचं आहे. त्यावर जय म्हणू लागतो, नाही भेटता येणार तुम्हाला मंजिरीला, चला निघा. त्यावर नाना म्हणू लागतात, जय असं काय करतोय, अरे आम्हाला आमच्या मंजिरीला भेटायचं आहे. त्यावर जय म्हणू लागतो, नाना अहो हे पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशन, आणि इथे भेटण्यासाठी वेळ कायदा लागतो, तुम्हाला तुमच्या मुलीला भेटता येणार नाही. त्यावर लगेच आता जीजी म्हणू लागते, ए जय तुला सांगितलेलं लक्षात येत नाही का, आम्ही आमच्या मुलीला भेटल्याशिवाय इकडनं जाणार नाही हं. लवकरात लवकर आम्हाला तिला भेटू दे. त्यावर लगेच जय ओरडतच मला लागतोय, ओ जीजी तुमच्या पोरीने काही झेंडे नाही मारले, कुणी महान व्यक्ती नाही आहे जिला जर भेटलं नाही तर काही होईल. तिने एका माणसाचा खून केलाय, खुनी ती, एवढं नीट लक्षात ठेवा. त्यामुळे उगाच कौतुकाने भेटायला जाऊ नका, मी तुम्हाला तिला भेटूच देणार नाही. त्यावर लगेच नाना म्हणू लागतात, उमे उमे तू शांत हो बघू, हे बघ मी बोलतो त्याच्याशी. त्यावर नाना म्हणू लागतात, जय हे बघ एका बापाची विनंती तुला ऐकून घ्यावीच लागेल, मी तुझ्यासमोर हात जोडतो जय, पण प्लीज आम्हाला मंजिरीला भेटू दे रे, काहीतरी कर ना जय. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, वाह अरे बापरे, आता कसं वाटलं बरं, अगदी प्रेमाने बोलल्यानंतर ना असं मनाला लागतं, किती भारी वाटते ना असं हात जोडून म्हटलेलं नाना. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, हो या असल्या नीच माणसासमोर हात कशाला जोडताय, आणि आपल्या मुलीने मुळात म्हणजे काही केलंच नाही, कशाला हात जोडायचे याच्यासमोर. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो जीजी एवढं तोऱ्यात बोलायचं ना, मग निघायचं इकडनं, मी काय तुम्हाला आज भेटू देणार नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, जय आणि मी पण माझ्या मंजिरीला भेटल्याशिवाय इकडनं कुठे बी जाणार नाही. त्यावर जय म्हणू लागतो, मी पण बघतोच आता तुम्ही कशा भेटतायत त्या, भेटाच तुम्ही आता, मी भेटूच देणार नाही तुम्हाला. त्यावर लगेच नाना म्हणू लागतो, जय जय अहो शांत व्हा तुम्ही दोघं पण, हे बघा असं करू नका, हे बघ जय काही करून आमच्या मुलीला भेटू दे की रे, असं नको करू. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, भेटणार तुम्हाला तुमची मुलगी भेटणार, पण तिला आतमध्ये नेलंय ना, आज मुहूर्त काढलाय आम्ही थर्ड डिग्रीचा. त्यावर लगेच नाना जीजीला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता जय हसतच म्हणू लागतो, हो आज थर्ड डिग्रीचा मुहूर्त आहे, त्यामुळे आज काय तुम्हाला भेटता येणार आहे, निघा. त्यावर नाना म्हणू लागतो, जय असं नको करू ना, ऐक ना. आता मात्र जय लगेच नानांना जोराचा धक्का देतो आणि लोटून देतो. आता मात्र जीजी पटकन नानांना पकडते. तर इकडे राया आता मिसफायरच्या मोबाईलमधनं आता विनोदचा नंबर घेऊन त्याच्या घरी पोचलेला असतो. पण मात्र विनोद म्हणजेच त्या टेम्पोचा ड्रायव्हर, ज्याला एमर्जन्सी आल्यामुळे मिसफायर हे टेम्पो चालवलेला असतो, त्या माणसाच्या घरी आता राया पोचलेला असतो. त्याची बायको घरी असते. आता राया म्हणू लागतो, विनोद कुठे गेलाय, मला त्याला भेटायचं होतं. त्यावर लगेच त्याची बायको म्हणू लागते, राया दादा बोल ना, अरे काही काम होतं का, कशासाठी आला होता?
त्यावर राया म्हणू लागतो, नाही काम नव्हतं, पण मला एक माहिती विचारायची होती. त्या दिवशी नेमकं काय झालं होतं? आता विनोदची बायको झालेला सगळा प्रकार सांगू लागते. त्यावरनं रायाच्या लक्षात आलेलं असतं की विनोदने मिस फायरला खोटं सांगितलंय, नेमकं काय गडबड असेल याचा शोध घेण्यासाठी आता राया तिकडनं निघालेला असतो. तर आता इकडे लगेच जीजी जयवरती ओरडतच म्हणू लागते, जय अरे किती पाप करशील, अरे पापाचा घडा भरेल आणि कधी फुटेल ना समजणार नाही, जरा त्या देवाला तरी घाबरले. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, नाही आता पापाचा घडा माझा नाही तुमच्या पोरीचा भरणार आहे, कारण आज मुहूर्त निघालाय ना थर्ड डिग्रीचा. थर्ड डिग्री काय असते तुम्हाला माहिती आहे ना, त्यामुळे अण्णा आज तुमच्या मुलीला असं खातिरदारी भेटणार आहे ना जी कधीच भेटली नसेल. पण अजून प्रमुख पाहुणे आले नाही ना, एकदा प्रमुख पाहुणे हस हजर झाले की लगेच कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे, मग तुम्हाला तुमच्या मुलीला भेटता येईल. तेव्हा लगेच आता तिकडनं निक्की येते आणि मला लागते, जय अरे मी हजर झाले, आता कार्यक्रमाला कधी सुरुवात करायची जय? आता मात्र लगेच निक्की येतात, जय लागतो, बघा बघा प्रमुख पाहुणे हे आहेत बरं का आमचे, आता यांच्यासमोरच कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि तुमच्या मुलीला थर्ड डिग्रीचे अवॉर्डच भेटतील, बघा बघा तुम्हाला बघायचं आहे ना, मग चला असे म्हणून जय आता नाना जीजीला इकडे आतमध्ये घेऊन येतो. त्याच वेळेस आता इकडे राया हा पटेल काकांकडे म्हणजे ज्यांनी मंजिरीला अर्जंट ऑर्डर घेऊन यायला सांगितलेलं असतं त्यांच्याकडे पोचलेलं असतो. तेव्हा लगेच आता पटेल काका रायाशी खोटं बोलू लागतात. त्यावर राया म्हणू लागतो, सांगा ना काका, हे बघा आपण खूप दिवसापासून तुमच्याकडे ऑर्डर पोच करतो की नाही, मिस बायरचं तुमच्याबरोबरचं खूप जुनं कनेक्शन आहे, ती तुम्हाला कायम ऑर्डर देत असते, मग त्या दिवशी असं काय घडलं होतं ज्यामुळे तुम्ही असं बोललात की अर्जंट ऑर्डर नाही पोचली तर कॅन्सल करून टाकू म्हणून, असं काय झालं होतं काका सांगा ना. त्यावर लगेच पटेल काका म्हणू लागतात, हे बघ राया भाऊ, अरे मला ज्यांना ऑर्डर द्यायची होती ना त्यांना खूप अर्जंट लागत होती आणि ते बोलले होते की जर दिली नाही लगेच तर कॅन्सल होईल माल, म्हणून मी मंजिरीला पटकन ऑर्डर घेऊन यायला सांगितलं, दुसरं काहीच नाही. आता मात्र लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, का कुणास ठाऊक मला असं वाटतंय की पटेल काका माझ्याशी काहीतरी खोटं बोलताय, असं काय झालं असेल त्या दिवशी, नाही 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 मला हे शोधून काढावंच लागेल. त्याचेच पटेल काका मनाशीच म्हणू लागतात, नाही मी हे जे काही खोटं सांगतोय हे जर रायाला समजलं तर, नाही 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 मी जे सांगतोय ते खरं पटलं पाहिजे त्याला, नाहीतर माझं काही खरं नाही, असे पटेल काका मनाशीच म्हणू लागतात. त्याच वेळेस रायाचं लक्ष आता तिथे बॉक्स ठेवलेले असतात, त्यावरती उमा सोलापुरी चादर डेपो असं नाव असतं, म्हणजे मिस फायरने त्या रात्री जो अर्जंट माल पोचवलेला असतो तो अजून डिलेवर झालेलाच नसतो, तो तिथेच पटेल काकांच्या गोडाऊनमध्ये असतो. आता मात्र लगेच राया पटेल काकांना म्हणू लागतो, पटेल काका हे बघा आपली जुनं नातं आहे, आपल्याकडे खूप दिवसापासून व्यवहार चालतात, त्यामुळे तुम्हाला प्रेमाने विचारतोय, लवकरात लवकर मला खरं सांगा, नाहीतर मग मी सोडणार नाही हं. आता पटेल काका घाबरतात. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, त्या दिवशी एवढा अर्जंट माल बोलावला ना तुम्ही, फायरला धमकी दिली होती, जर माल पोचला नाही तर कॅन्सल करू, असं करू तसं करू. मग हा माल अजून इथे कसा? म्हणजे एवढा अर्जंट नसतानाही तुम्ही डिलिव्हरी का मागवली एवढं अर्जंट? आता मात्र रायासमोर सगळं काही सत्य आलेलं असतं. राया ताबडतोब तिकडनं निघालेलं असतो. त्याच वेळेस इकडे आता जय आता नाना जीजीला इकडे आतमध्ये घेऊन येतो. त्याच वेळेस लगेच जय आता हवालदार सानपला म्हणू लागतो, सानप अहो बघत काय बसलाय, प्रमुख पाहुणे आलेत ना, त्यांना खुर्च्या ठेवा ना. नाना जीजी बसा पटकन खुर्चीवरती, चला तुम्हाला थर्ड डिग्रीचा कार्यक्रम बघायचा आहे की नाही, बसा बसा. त्यावर जीजी म्हणू लागते आम्ही बसणार नाही, आम्ही इकडेच उभी राहणार. त्यावर लगेच आता जय म्हणू लागतो, जीजी अहो खाली बसा, कसं आहे ना तुमच्या मुलीची थर्ड डिग्रीचा कार्यक्रम बघताना जमीन सरकेल तुमच्या पायाखालची, मग उगाच खड्ड्यात पडाल, त्यामुळे बसा पटकन. त्यावर लगेच आता नाना म्हणू लागतात आमचे पाय शाबू दे, आम्ही उभी राहून बघू शकतो, आम्हाला नाही बसायचं. तेव्हा जय म्हणू लागतो हे बघा तुम्हाला काय वाटलं, मी तुमच्यासमोर हात जोडतोय, विनंती करतोय म्हणून तुम्ही म्हणाल तेच करेल का मी? उपऱ्यांना आपण उभे पण करीत नाही या इकडे, सांगून ठेवतो, सांगितलंय ना तेवढंच करायचं, बसा म्हटलं की बसायचं. आता लगेच नानाजीजी पटकन खुर्चीवरती बसतात. तेव्हा जय म्हणू लागतो आता कसं एकदम भारी वाटतं की नाही कार्यक्रम बघायला. त्यावर निक्की येते आणि म्हणू लागते जय अरे मी आले पण आणि बसले पण, अरे कधी कार्यक्रम सुरू होणार आहे, करा की पटकन, मला खूप घाई झाली. त्यावर जय म्हणू लागतो ठीक आहे, आता प्रमुख पाहुणे हजर झाले तर आता लगेच मी मंजिरीला बोलावतो. आता लगेच दोन काउशी कॉन्स्टेबल मंजिरीला घेऊन येतात. त्यावेळेस आता मंजिरी मात्र नानाजीजीकडे बघत म्हणू लागते, नानाजीजी तुम्ही इकडे, हे बघा तुम्ही काळजी करू नका, मला काही होणार नाही, मी ठीक आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते मंजिरी अगं बघ ना हा जय काय करतोय. त्यावर लगेच जय म्हणू लागतो तुम्ही शांतपणे बसा, सानप त्यांना पकडा बरं, तिथेच थांबा त्यांच्याजवळ, हे बघा कार्यक्रमाला अजून सुरुवात व्हायची, त्याआधी मी मंजिरीशी बोलून घेतो. मंजिरी तुला तुझा गुन्हा कबूल करावा लागेल, बोल पटकन, अण्णांचा मृत्यू तुझ्यामुळे झालाय, तू खून केलाय अण्णांचा, जाणून बुजून उडवलंय अण्णांना, सांग पटकन. तेव्हा मंजिरी लागते मी खोटं बोलणार नाही, मी जे काही खरं आहे ते तुम्हाला सांगितलंय आणि तेच खरं आहे. त्यावर लगेच आता जय लागतो मंजिरी अजूनही विचार करा, थर्ड डिग्री काय असते तुला माहिती नाही आहे, मग उगाच नंतर पश्चाताप व्हायचा. त्यावर मंजिरी म्हणू लागते जय तू काहीही कर, कसंही वाग, पण मी खोटा गुन्हा कबूल करणार नाही, मला जे खरं सांगायचं होतं ते मी आधीच सांगितलंय, दुसरं मी काही खोटं बोलणार नाही. त्यावर लगेच आता जय लागतो हो का, मग ही खोली तुझ्यासाठीच सजवली मंजिरी, अगं बघ बघ तुला भीती वाटत असेल आजूबाजूला बघून, आता तुझी खातिरदारी सुरू होणार आहे बघ. त्यावर लगेच मंजिरी लागते जय तुला जे करायचंय ना ते कर, असे म्हणून आता लगेच ते दोन कॉन्स्टेबल असतात ते मंजिरीचे हात आता त्या दाव्याला बांधतात. त्यावर लगेच जय लागतो मंजिरी अजूनही विचार कर, बोल पटकन. त्यावर लगेच आता मंजिरी लागते जय तू माझ्याशी असं वागू शकत नाही आहे, हे बघ मी स्वतः गुन्हा कबूल करून इकडे आले, त्यामुळे तू माझ्याशी असं वागू शकत नाही, तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी हे माझं पोलीस स्टेशन आहे आणि हा कबुलीनामा घेतोय मी, त्यामुळे हे असलं तर चालतंच मंजिरी, चला करा करा सुरुवात करा. ती काय बोलायला तयार नाही आहे ना, त्यामुळे जोपर्यंत बोलत नाही ना मी अण्णांचा खून केलाय तोपर्यंत थांबायचं नाही, मारा. असे म्हणून आता ते दोनही कॉन्स्टेबल मंजिरीला जोरजोरात रॉडने मारू लागतात. मंजिरी मात्र तरीही आता खोटा गुन्हा काही कबूल करायला तयार नसते, कारण हा घोरपडे आणि निक्कीचा डाव असतो ना, त्यामुळे मी काही खोटा गुन्हा कबूल करणार नाही, जे घडलंय ते मी सांगितलंय, त्यामुळे जय तुम्हाला कितीही मार तरी मी तू म्हणतोय ते करणार नाही. इकडे नाना जीजीला मात्र मंजिरीची झालेली हालत बघवत नसते. तेव्हा जीजी म्हणू लागते, जय अरे नको ना असं वागू, अरे आमच्या मंजिरी सोड रे, तिने खरंच काही नाही केलंय. नानाही ओरडत असतात, जय असं नको करू सोड. पण मात्र लगेच जय म्हणू लागतो, थांबा मंजिरी, आता तू खूप मार खाल्लाय, सांग मंजिरी बोल, तू खून केलाय ना अण्णांचा, जाणून बुजून अण्णांना मारलं ना तू, सांग पटकन. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय सांगितलं ना मी खोटा गुन्हा कबूल करणार नाही म्हणजे नाही. त्यावर लगेच निकी म्हणू लागते, जय अजून थर्ड डिग्री देईला, अजून मारीला, असा पश्चाताप झाला पाहिजे. काल हिने जे केलंय ना ते तो खूप मोठा गुन्हा आहे. काल हिने माझं आणि रायाचं लग्न मोडलंय. राया माझ्या गळ्यात मंगळसूत्र घालत असतानाच या मंजिरीने येऊन माझं लग्न मोडलंय, त्यामुळे हिने मोठा गुन्हा नाही मोठं पाप केलंय, त्यामुळे हिला पश्चाताप झाला पाहिजे त्या गोष्टीचा, तोपर्यंत मार, अशी थर्ड डिग्री दे. त्यावर लगेच मंजिरी लागते, होणारच नाही, तुम्ही कितीही काही करा पण काल मी जे केलंय ना त्याचा मला कधीही पश्चाताप होणार नाही, कारण मला तेच करायचं होतं, मला रायाचं लग्न मोडायचं होतं आणि ते मी केलंय, त्यामुळे तुम्हाला जे करायचंय ते करा. असे म्हणून आता पुन्हा कॉन्स्टेबल दोघेही आता मंजिरीला मारू लागतात. पण मंजिरी तरीही काही खोटं बोलायला तयार नसते. इकडे जय निक्की मात्र मंजिरीकडेच बघत असतात. तर आता राया आणखी शोध घेण्यासाठी आता इकडे त्या दिवशी रात्री ज्या म्हणजे आईला राया हॉस्पिटलला डिलिव्हरीसाठी घेऊन गेलेला असतो, तिच्या घरी आलेला असतो. तेव्हा लगेच आता रायाला बघताच ती बाई म्हणू लागते, राया दादा अरे ये ना, आज कसं इकडे येणं केलं? त्यावर राया म्हणू लागतो, ताई त्या दिवशी मी तुम्हाला हॉस्पिटलला घेऊन गेलो होतो, तुमचं बाळ कुठे, बरं आहे का? त्यावर लगेच ती ताई म्हणू लागते, हो हो माझं बाळ अगदी बरं आहे. त्याच वेळेस तिची सासू ते बाळ घेऊन येते आणि म्हणू लागते, राया अरे त्या दिवशी तू आमची मदत केली म्हणून आज माझा नातू सुखरूप आहे रे, खरंच त्या दिवशी तुझे उपकार झालेले मी कधीही विसरणार नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो काकू मला माहिती आहे मी तुमची मदत केली, पण तुम्हाला अशी अडचण का आली होती? तुम्हाला हॉस्पिटलला जायला काही साधन भेटत नव्हतं का? त्यावर लगेच आता त्या काकू म्हणू लागतात, हो ना राया भाऊ, अरे आम्ही प्रत्येक रिक्षावाल्याला प्रत्येकाला फोन केला, विचारलं, पण आमच्या मदतीसाठी कोणी तयार होत नव्हतं. काय झालं होतं त्या दिवशी सगळ्यांना काय माहिती, म्हणून बरं झालं देवासारखा तू धावून आला. तेव्हा लगेच आता राया मनाशीच म्हणू लागतो, म्हणजे या दोन्ही बायका खरं बोलतायत, म्हणजे यांना खरंच मदतीची गरज होती, पण रिक्षावाले काय यांच्या मदतीला येत नव्हते.
असं काय झालं होतं? याचा अर्थ हाही घोरपडेचा डावच असणार. मला अडकवण्यासाठी हे समद केलंय त्याने, कारण त्याला माहिती होतं अशा अडलेल्या बाईला सोडून हा राया कधीही मिसफायरकडे जाणार नाही, म्हणून त्याने हे सगळं प्लॅन केलं असेल. हे मात्र सगळं आता रायाच्या लक्षात आलेलं असतं. राया आता तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता इकडे जिजी आता जयला म्हणत असते, अरे जय कुठे फेडशील एवढे पाप, अरे नको माझ्या मुलीला एवढी शिक्षा देऊ रे जय, थांबव. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, हो जीजी तुमच्या मुलीला शिक्षा होताना बघवत नाहीये, पण तुमच्या मुलीने खून केलाय, खून येती. त्यावर नाना म्हणू लागतात, नाही आमच्या मंजिरीने असं काही केलं नाही आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र राया राया असे म्हणत असते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, थांबा थांबा एक मिनिट, हिच्या तोंडातनं काहीतरी शब्द निघतोय, काय शब्द निघतोय? राया राया. अगं मंजिरी, हे माझं पोलीस स्टेशन आहे, माझं, जयचं. इकडे ना तुझा राया येणार ना तुझा विठू राया येणार, तुला कोणीही वाचवायला येणार नाही, त्यामुळे तू तुझा गुन्हा कबूल कर आणि मोकळं हो. तेव्हा मंजिरी लागते, नाही जय, तू कितीही काही कर, मी खोटा गुन्हा कबूल करणार नाही. मी सांगितलंय ना, कदाचित अण्णांची धडक झाली असेल माझ्या टेम्पोला, पण ती चुकून झाली असेल, पण त्यांचा त्याने मृत्यू झाला नाही हं, एवढं लक्षात ठेव, तो एक ॲक्सिडेंट होता, मी जाणून बुजून मारलं नाही आहे त्यांना. त्यावर लगेच जय लागतो, नाही मंजिरी, हे नको आहे मला. अगं मंजिरी, मला काय हवंय, तू अण्णांचा खून केलाय हा कबुलीनामा दे आणि मी तुला मोकळं करेल. त्यावर मंजिरी म्हणू लागते, जमणार नाही जय. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय अरे मग बघत काय बसलाय, आवर पटकन, सुरू कर थर्ड डिग्री. त्यावर जय म्हणू लागतो, आता बास, हे बास, आता दुसरी भारीमधली ट्रीटमेंट देऊ आपण. त्यावर लगेच आता कॉन्स्टेबल मॅडम म्हणू लागते, पण सर हिला जर काही झालं तर? त्यावर जय म्हणू लागतो, काही नाही होतो हिला, ती जोपर्यंत बोलत नाही ना तोपर्यंत सोडायचं नाही, एकतर मरेल नाही तर बोलेल. त्यावर लगेच आता जय म्हणू लागतो, मंजिरी अगं बोलशील का मरण मरण स्वीकारशील सांग ना. त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, जय मी हसत हसत मरायला तयार आहे, पण तू म्हणतोय ना ते मी कधीही करणार नाही. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, हो ना, मग चला आता हिला पुढची ट्रीटमेंट द्यायलाच पाहिजे. त्यावर निक्की खूप खुश होते आणि म्हणू लागते, जय अरे पुढे काय करणार आहे असं तू, कर की पटकन, मला खूप घाई झाली, काय करणार आहे? त्यावर लगेच जय म्हणू लागतो, बघ मंजिरी, अगं तुला असं मार खाताने असा त्रास होताने बघताने बघ निक्की किती खुश होते, कधी तुला तडफडून तडफडून मारेन असं झालंय ग तिला, तू तिचं लग्न मोडलंय ना, पाप केलंय पाप. त्यावर लगेच नाना म्हणू लागतात, माझ्या मंजिरीने जे केलंय ना ते अगदी बरोबर आहे, ते काय बी चुकीचं नाही आहे. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, तुम्ही शांत बसा हो, तुम्हाला बघायचं आहे ना, असा कार्यक्रम कधी बघायला मिळाला नसेल ना, मग गुपचूप बघून घ्या. तर इकडे राया आता खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो, कारण विनोद खोटं बोललाय, पटेल काका खोटं बोलले आणि त्या बाईंनाही रिक्षावाल्यांनी काही मदत केली नाही. म्हणजे हे सगळं मिसफायरला अडकवण्यासाठी कोणीतरी ठरवून केलंय. हे सगळं आता रायाच्या लक्षात आलेलं असतं. राया आता तिथे चहा पिण्यासाठी एका टपरीवरती थांबलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच रायाला चहा घेऊन आणि काही ब्रेड घेऊन एका पेपरमध्ये तो माणूस येतो आणि रायाजवळ ठेवतो. त्याच वेळेस त्या पेपरवरती अंकुश सरांची बातमी असते. तेव्हा रायाच्या लगेच लक्षात येतं, या सगळ्यात आपली मदत अंकुश सर करू शकतात असे म्हणून राया पटकन अंकुश सरांना फोन लावतो आणि झालेला सगळा प्रकार सांगू लागतो. मिस फायरला नक्की या सगळ्यात अडकवलंय. तेव्हा अंकुश सर म्हणू लागतात, राया तू सांगितलंय ना ते माझ्या सगळं लक्षात आलंय, यावरनं मला एक गोष्ट समजते राया, अरे ही केस साधीसुधी नाही आहे, खूप गुंतागुंतीची. नक्की हे सगळं मंजिरीला अडकवण्यासाठी केलंय आणि तिला त्रास होण्यासाठी केलंय. त्यामुळे राया तू आधी एक काम कर, तू लगेच पोलीस स्टेशनला जा, तिकडे नक्की काहीतरी विचित्र भयंकर घडत असणार असं मला वाटतंय, अशी मला शंका येते. त्यामुळे मी पटकन अबोलीशी बोलून घेतो आणि पुढे काय करायचं हे बघतो, त्यामुळे तू पटकन पोलीस स्टेशनला जा. तेव्हा राया म्हणू लागतो ठीक आहे असे म्हणून राया आता पोलीस स्टेशनला निघालेला असतो. तर इकडे आता मंजिरीसमोर एक मोठी टाकी भरून पाणी घेऊन आलेलं असतं जय. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मंजिरी अजूनही तुझ्याकडे वेळ आहे बरं का, बोल पटकन. त्यावर मंजिरी लागते, जय तू काही कर पण तरीही मी खोटा गुन्हा कबूल करणार नाही. त्यावर लगेच आता जीजी म्हणू लागते, जय अरे का असं वागतोय तू माझ्या मुलीशी, तिने काहीही केलेलं नाही आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, केलंय ना, तिने जे केलंय ना ते मी कधीही विसरू शकत नाही. आधी माझ्याशी लग्न करायला निघाली तेव्हाही तिने तेच केलं, लग्न मोडलं, आणि काल कालही तिने तीच चूक केली. त्यामुळे या चुकीची शिक्षा तर तुमच्या मुलीला व्हायलाच पाहिजे असे म्हणून आता लगेच त्या कॉन्स्टेबल मंजिरीचं डोकं त्या पाण्याच्या टाकीत बुडवू लागतात. मंजिरीला आता श्वास असा गुदमरल्यासारखा होत असतो, पण तरीही मंजिरी जय म्हणतो ते करत नाही. तेव्हा निक्की म्हणू लागते, वा जय काय मज्जा येते ना हे सगळं बघायला. आता मात्र कॉन्स्टेबल मॅडम म्हणू लागतात, जय सर अहो हिला खरंच जर काही झालं तर? त्यावर जय म्हणू लागतो, थांबायचं नाही सांगितलं ना, जोपर्यंत ही गुन्हा कबूल करत नाही तोपर्यंत बोलतच राहायचं, तोपर्यंत थांबायचं नाही, हिचं पाण्यात ते डोकं बुडवतच राहायचं. आता मंजिरी जयला म्हणू लागते, जय तू काहीही कर पण हे कधीही खरं होणार नाही हा. तर आता इकडे नानाजीजी ओरडत असतात, असं नको करू रे जय, अरे ती आमची मुलगी, असं नको करू. त्यावर लगेच जय आता नानाजीजी जवळ येतो आणि म्हणू लागतो, आहे ना तुमची मुलगी, मग सांगा तिला समजून, गुन्हा कबूल कर, जय म्हणतो तसं कर, सांगा सांगा पटकन. त्यावर लगेच आता इथे जय म्हणू लागतो, बोला ना. तर आता त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता रायाने मंजिरीला निर्दोष घरी सोडून आणलेलं असतं. तेव्हा राया आता विठुरायासमोर जातो. आता रायाने साडी, हिरव्या बांगड्या, मंजिरीसाठी हळदी कुंकवाचे लेणं हे सगळं मंजिरीसमोर घेऊन आता राया आपल्या मनातलं प्रेम व्यक्त करणार असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, विठुराया मी तुझं दर्शनासाठी आलोय, मी हे सगळं आता मिसफायरला देणार आणि मिसफायरला लग्नासाठी मागणी करणार आहे. आज मी माझं प्रेम मिसफायरला सांगणार म्हणजे सांगणार, असे म्हणून आता ते सगळं सौभाग्याचं लेणं घेऊन राया इकडे मिसफायरच्या घरी आलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, जीजी जीजी मिसफायर कुठे, मला तिला काहीतरी द्यायचं आहे. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, काय द्यायचं राया? तेवढ्यात लगेच आता शशिकला मंजिरीला ओढतच घेऊन येते. गावातील आता बरेचसे लोकही जमा झालेले असतात. तेव्हा शशिकला ओरडतच म्हणू लागते, जाऊ बाई अहो किती खोटं बोलणार आहात, अहो लेक लेक म्हणून जिला मिरवता ना तुम्ही, पण ती तुमची लेक नाही, एक विधवा सून आहे. हे का सत्य लपवताय सगळ्या लोकांपासनं? आता मात्र रायाला धक्काच बसतो. तेव्हा लगेच जय लागतो, हो ही तुमची विधवा सून कुमारिका असल्याचं नाटक करते आणि लोकांना फसवते, पण आता बासा, आता तुमचं नाटक समोर आलंय. त्याच वेळेस शशिकला मंजिरीच्या अंगावरती मंजिरीच्या अंगावरती पांढरी साडी फेकते. आता मात्र लगेच शशिकला लागते, सांगा ना तुमची ही विधवा सून आहे ना? आता मात्र रायाच्या हातनं लगेच ते सौभाग्याचं जे ताट असतं ते खाली पडतं आणि आता लगेच जय लागतो, राया अरे बोल ना, आता तरी करशील का तू या विधवा बाईशी लग्न? बोल ना, या विधवा मंजिरीशी लग्न करणार आहे का तू, सांग ना. रायाच्या हातनं ते ताट निसटलेलं असतं, त्यावरचं हळदी कुंकू आता मंजिरीच्या अंगावरती जी पांढरी साडी फेकलेली असते त्या साडीवरती जाऊन पडतं. आता मात्र हे सगळं मंजिरीच्या भूतकाळातलं सत्य समजताही राया मात्र मिसफायरवरती असणारं प्रेम कसं व्यक्त करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.